नमस्कार, मी झामेश्वर किसन रामटेके, ग्रामपंचायत अधिकारी, GrampanchayatMadgi, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा. माडगी गावातील सर्व नागरिकांना मनापासून नमस्कार. विकास, विश्वास आणि एकतेच्या बळावर आपल्या गावातील नव्या उंचीवर नेणाऱ्या या प्रवासात आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायत माडगीने गावाच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस आणि नियोजनबद्ध पावले उचलली आहेत. या अभियानाच्या माध्यमातून ग्रामपंचायत प्रशासन अधिक पारदर्शक, लोकाभिमुख आणि डिजिटल करण्यात आले असून नियमित ग्रामसभा, नागरिकांच्या तक्रारीचे वेळेत निराकरण आणि शासकीय योजनेचा थेट लाभार्थ्यापर्यंत पोहोचवला जात आहे. गावात स्वच्छता, Jalsandharan आणि पाणी व्यवस्थापन, वृक्षारोपण व पर्यावरण संवर्धन यावर विशेष भर देण्यात आला आहे. तसेच सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापनामुळे माडगी गाव स्वच्छ व निरोगी बनत आहे. अंतर्गत रस्ते, नाल्या, पाणी पुरवठा, वीज, शाळा, अंगणवाडी व सार्वजनिक ठिकाणाच्या विकासामुळे गावाची पायाभूत सुविधा मजबूत होत आहे. महिलांचे सक्षमीकरण, बचत गटांना प्रोत्साहन, गरीब व गरजू घटकांना शासन योजनाचा लाभ, शिक्षण व सामाजिक न्याय या बाबीमुळे गावाचा सामाजिक व आर्थिक स्तर उंचावत आहे. या अभियानाअंतर्गत मिळणाऱ्या राज्य, विभाग, जिल्हा व तालुका स्तरावरील पुरस्कारामुळे ग्रामपंचायतीमध्ये सकारात्मक स्पर्धा निर्माण झाली असून GrampanchayatMadgi देखील उत्कृष्ट व कार्याच्या जोरावर पुढे जात आहे. माडगी गावातील सर्व नागरिकांनो, गावाचा विकास हा केवळ सरपंच किंवा ग्रामपंचायती पुरता मर्यादित नसून तो आपला सर्वांचा एकत्रित प्रयत्न आहे. आपले सहकार्य, सक्रिय सहभाग आणि विश्वास हीच ग्रामपंचायत माडगीची खरी ताकद आहे. चला तर मग, स्वच्छ माडगी, समृद्ध माडगी, आत्मनिर्भर माडगी हे स्वप्न आपण सर्वजण मिळून साकार करूया. धन्यवाद.